नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenn YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे फक्त एक वाटी रव्यापासून इतका भारी नाश्ता की तुम्ही याला सकाळच्या नाश्त्यामध्ये बनवून पण खाऊ शकता किंवा पोट भरीसाठी काही खायचं असेल पोट भरण्यासाठी तेव्हाही बनवून खा खाऊ शकता किंवा काहीतरी खाण्याची इच्छा झाली असेल हलकं फुलकं तेव्हाही बनवून खाऊ शकतात. तर खूप छान नाश्ता आहे आणि healthy पण आहे आणि घरातील साहित्यात बनणारा आहे आणि फक्त एक वाटी रव्यापासून बनणार आहे. तर तुम्ही रेसिपी पूर्ण बघा. माझी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे काय करायचं, मी एक वाटी रवा घेतला आहे. हा रवा बारीक आहे, तुम्ही जाड रवाही घेऊ शकता कारण आपल्याला वाटूनच घ्यायचं आहे. मी एक वाटी रवा घेतला आहे, त्यामध्ये पाव वाटी मी दही घेतलं आहे. आता पाव वाटी दही घेतले, तुम्ही दह्याऐवजी तेवढंच ताकही घेऊ शकता किंवा तुम्हाला दही ताक नाही पाहिजे असेल तर तुम्ही एक चम्मच लिंबाचा रसही घेऊ शकता. आता याला छान चम्मचने मिक्स करायचं आहे आणि फिरून घ्यायचं आहे. आता जेवढं दही घेतलं का तेवढं मी याच्यात पाणी टाकून घेतलं आहे. जर पाण्याची गरज लागली परत तर आपण परत टाकायचं आहे पाणी. आता याला छान मिक्स करायचं आहे. बघू शकता मला थोडी पाण्याची गरज लागली आहे म्हणून मी थोडं पाणी टाकून घेतलं आहे. दोन ते तीन चम्मच टाकला असेल परत मी पाणी. त्याला छान मिक्स करायचं आहे चम्मचने आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. छान याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघू शकता छान मिश्रण रेडी झालेलं आहे. आता याला आपल्याला काढायचं आहे बाउलमध्ये. तर खूप छान नाश्ता होतो हा. तुम मी छोटी वाटी घेतली आहे इथे. तुम्हाला जर जास्त बनवायचा असेल हा नाश्ता तर तुम्ही घरातील कुठलीही एखादी मोठी वाटी घेऊ शकता आणि त्यानुसार तुम्ही मेजरमेंट करू शकता आणि जास्त नाश्ता बनवू शकता. आता इथे मी काय केलं आहे, ते मिक मिक्सरमधून हे मिश्रण सर्व काढून घेतले आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकून मी मिक्स करून ते पण याच्यात पाणी घेतले. तर किती आपल्याला घट्ट पाहिजे त्यानुसारच पाणी घ्यायचं, याच्यामध्ये जास्त पाणी घ्यायचं नाही आहे, पातळ होतं मग ते. तर हे बघा असं एवढं पातळ आपल्याला पाहिजे हे. आणि याला ना तीन ते चार मिनटं छान चमच्याने असं फेटत राहायचं आहे, मग छान हे अजून हलकं होतं मिश्रण. आता याच्यात काय करायचं आहे, एक चम्मच साखर, अर्धा चम्मच जिरे, चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल, म्हणजे एक चम्मच तेल टाकून याला छान मिक्स करायचं आहे. आता तुम्हाला ना अजून जास्त याला healthy बनवायचं असेल तर तुम्ही याच्यात ना फळभाज्या पण कापून टाकू शकता, म्हणजे कोबी, गाजर, शिमला मिरची अशा भाज्या ना तुम्ही याच्यात टाकू शकता. कोथिंबीर बारीक कापून ना टाकू शकता किंवा अशा प्रकारेही बनवू शकता. आता याच्यात ना मी मिरची वगैरे काहीच टाकली नाही आहे, असंच बनवत आहे कारण याला खाना खायचं आहे चटणीसोबत. तर तुम्हाला जर चटणीसोबत नसेल खायचं तर तुम्ही याच्यामध्येच मिरचीची पेस्ट थोडी टाकू शकता किंवा लाल मिरची पावडरही टाकू शकता. तर खूप छान नाश्ता होतो हा, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता याला असंच रेस्टसाठी ना पाच मिनटं ठेवायचं आहे आणि आपल्याला इथे आता ताटाला ना तेल लावून घ्यायचं आहे. आता तुम्ही या तेल ना ब्रशच ब्रशने पण लावू शकता किंवा असं हाताने पण लावू शकता. मी आता हातानेच लावून घेत आहे. पूर्ण ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर केक टेन असेल, गोल केक टेन असेल ना, त्यामध्येही तुम्ही करू शकता. आता मी इथे ताट घेतलं, असं खोलगट ताट घ्यायचं आहे आणि पाच मिनिटानंतर बघू शकता हे थोडं फुललेलं आहे, म्हणजे हलकं झालेलं आहे हे मिश्रण. तर आता याला छान असं ढवळायचं आहे, परत एकदा मिक्स करायचं आहे. आणि आता याच्यात जर तुम्हाला वाटत असेल हे घट्ट झाले तर तुम्ही दोन तीन चम्मच परत पाणी टाकू शकता. आता इथे काय करायचं आहे, अर्धा चम्मच इनो टाकायचा आहे किंवा खायचा सोडा पण टाकू शकता अर्धा चम्मच तुम्ही. आता मी अर्धा चम्मच इथे इनो टाकून घेतला आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे ॲक्टिव्ह होण्यासाठी. आता याला छान परत मिक्स करायचं आहे. बघू शकता छान बबल्स यायला सुरुवात झालेली आहे आणि खूप छान नाश्ता होणार आहे हा. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. आता छान परत मिक्स करायचं याला, म्हणजे याच्यात गाठी नाही झाले पाहिजे, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता लगेच इनो टाकल्याच्या नंतर ना लगेच याला ना तेल लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि तिकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर मी पहिलेच, कारण ही प्रोसेस केल्यानंतर आपल्याला लगेच कढईमध्ये हे वाफ वाफायला ठेवायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला पहिलेच गरम पाणी करून घ्यायचं आहे. म्हणजे कढईमध्ये आपल्याला कशामध्येही आपण याला वाफून घेऊ ना, त्यामध्ये आधीच पाणी टाकून झाकण लावून आपल्याला ते पाणी गरम करून घ्यायचं आहे. आता याच्यावर ना मी दोन चिमूट ना लाल मिरची पावडर वरतून टाकत आहे. तुम्ही सांबर मसालाही टाकू शकता, गरम मसालाही टाकू शकता किंवा चिली फ्लेक्स असते ना तीही टाकू शकता. आता इथे मी लाल मिरची पावडर दोन दोन चिमूट टाकले आणि मी ते पहिलेच पाणी गरम करायला ठेवलं होतं. बघू शकता कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी पाणी टाकलं आहे. नंतर मी हे लिंबाचे साल टाकले आहेत दोन. हे लिंबाचे साल का टाकले आहेत तर आपण जेव्हा काही पण असं वाफवून घेतो किंवा उकडून घेतो ना तर कढई किंवा कुठलंही भांडं काळं पडतं, तर काळं नाही पडायला पाहिजे म्हणून असं लिंब लिंबाची साल असेल आपल्याकडं, म्हणजे आपण लिंबू खातो किंवा कशातही वापरतो त्याची साल उरते ना, तर ती अशा प्रकारे तुम्ही टाकू शकता पाण्यामध्ये, त्याने भांडं काळं होत नाही. आता याच्यामध्ये ना सावधगिरीने पकडीने धरून किंवा कपड्याने धरून हे ताट अलगद या कढईमध्ये ठेवायचं आहे आणि पंधरा मिनटं आपल्याला मीडियम गॅसवर वाफवून घ्यायचं आहे. हा नाश्ता वाफवून घ्यायचा आहे. आता बघू शकता पंधरा मिनटानंतर मी याच दाखवलं आहे तुम्हाला, थोडंसं चिकट वाटत आहे हा, आता काही नाही, आता काढून घ्यायचं आहे. थंड होईपर्यंत अजून छान बनून जातो. तर आता मी याला काढून घेतलं आणि थंड झाल्यानंतर पाच ते दहा मिनटं लागतात थंड व्हायला, म्हणजे त्याहून कमी वेळ पण लागू शकतो. तर आता थंड झाल्यानंतर याला कट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जसे पीस पाहिजे ना तसे तुम्ही कट करून घ्या. मी असे पिझ्झाचे पिझ्झा असतो ना तसा कट करून घेत आहे. पिझ्झा जसा आपण कट करतो तसा मी कट करून घेत आहे. तुम्ही कुठल्याही आकाराने कट करू शकता. आणि आता याच्यासाठी लागणारी चटणी माझ्या घ माझ्याकडं होती म्हणून मी तुम्हाला बनवून नाही दाखवली आहे. तर ही मी चटणी थोडंसं खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि डाळवं आणि लिंबू, मीठ एवढं करून मी ही चटणी वाटून ठेवली होती. ही पहिलेच होती माझ्या घरामध्ये.
आता तीच घेत आहे मी. तर तुम्ही याला चटणीसोबत पण खाऊ शकता किंवा असं नुसतंही खाऊ शकता. आता याच्यात तिखट आपण काहीच टाकलं नाही, फक्त दोन चिमूट भरून हा वरतून मसाला टाकला होता, मिरची पावडर. तर याने काय एवढं तिखट होणार नाही, म्हणून या चटणीसोबत खायचं याला. आणि तुम्हाला जर असंच खायचं असेल तर असं बी खाऊ शकता, किंवा तुम्हाला चटणीसोबत नसेल खायचं तर तुम्ही याच्यामध्येच मिरची पेस्ट टाकून पहिलेच, म्हणजे आपण जेव्हा वाफायला ठेवतो ना याचं मिश्रण बनवतो तेव्हाच मिरची पेस्ट टाकून याला बनवायचं आहे. तर खूप छान नाश्ता होतो हा आणि पोटभरीचा नाश्ता आहे आणि healthy पण आहे. तर आता मी तुम्हाला दाखवलं आहे किती बघा किती भारी याला जाळी पडली आहे, किती छान जाळी पडली आहे. आता मी याला प्लेटमध्ये घेऊन दाखवते, तुम्ही प्लेटमध्येही कसंही ठेवू शकता. तर छान झालेला आहे, एकदम नरम झालेला आहे. तर मी ते ही चटणी घेतली, मी तुम्हाला सांगितलं ना घरीच होती माझ्याकडं चटणी आधीच बनवून ठेवलेली, तर तीच घेतली आहे मी. तर ही चटणी पण तुम्ही कशा पण सोबत खाऊ शकता, म्हणजे भजी किंवा कशासोबत, डोसा कशासोबत पण खाऊ शकता. आता इथे बघू शकता किती छान जाळी आलेली आहे. तर माझी ही रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. एक वाटी रव्यापासून इतका भारी नाश्ता, तुम्ही याला रवा ढोकळा पण बोलू शकता. तर नक्कीच अशा प्रकारे रेसिपी ट्राय करून बघा आणि माझी रेसिपी कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि एक सबस्क्राईब तर नक्कीच करा. चला तर परत एका परत भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.